हा, तुम्ही तिकडे जा, तुम्ही या इकडे.
हँड डिस्टन्स घेऊन थांबा, एका हाताचा अंतर घेऊन थांबा.
चला या इकडं, तुम्ही या इकडं. हा मग चला चला चला, सुरुवात करायची.
सगळे सगळे तुम्हीच लीड करून दाखवायचंय कसं प्रोटेक्शन करायचंय.
तुम्ही जावा तिकडे पलीकडे, महिलांमध्ये जावा. तुम्ही थांबा इथं, चारच लाईन करा. हा, तुम्ही या इथं उंचीनुसार या. प्रकाश भाऊ पाठीमागे या इकडे लाईन मध्ये. बाळा तू पुढे ये, पुढे ये.
तीनच्या पुढे सगळे चालू.
चला या मागं पण.
एक एक हाताचं अंतर घेऊन थांबा. दिस लाईन.
दोन लेडीजची लाईन करा, तुम्ही पाठीमागे थांबा. लेडीज मध्ये दोन, तुम्ही जावा इकडे दोन. हा, एक हाताचं अंतर घ्या, पाठीमागे सारखा,
आता आपण कोणाला नवीन व्यक्तीला भेटतो तर काय बोलतो पहिला अगोदर?
सारखा पाठीमागे,
नवीन व्यक्तीला मी आता आल्याला काय बोलले?
पाठीमागे
म्हणजे आता जस्ट मी जेव्हा बोलले तेव्हा मी काय बोलले?
तुम्ही इकडे
लक्ष.
हे म्हणजे काय? नमस्कार. तर ठीक आहे, कराटेमध्ये नमस्कार म्हणजे हे, ठीक आहे. खाली वाकायचं, बेंड व्हायचं आणि जी आपली नजर आहे ते दोन अंगठे असतात ना ह्याला, हे दोन अंगठे असतात त्याला बघत राहायचं, ठीक आहे. आणि ओश म्हणायचं, म्हणजे हे एक रिस्पेक्ट आहे. मी तुम्हाला ऑर्डर देते रे, तर ओश म्हणून तुम्ही माझी रिस्पेक्ट करायची, ठीक आहे. सो रे ओश म्हणायचं, ओश, ठीक आहे. हात मांडीवर, खाली वाकायचं, बेंड व्हायचं कमरेतून आणि ओश रे. आता रेला पण एक इंग्लिश मध्ये नाव आहे, ओ, ठीक आहे. मराठीमधून नाव नाहीये त्याला, इंग्लिश मधूनच आहे. रे. आता सेम यॉय, जो पाय जॉईन केला, राईट लेग कोणता आहे?
उजवा.
उजवा. तर उजवा जो पाय तो इकडे टाकायचा आणि क्रॉस हँड आणि सरळ टाकू, ठीक आहे. रे. ओशचा आवाज येत नाहीये, व्हॉइस कडून येत नाहीये आवाज.
लोकांचे होश जाईपर्यंत आवाज आला पाहिजे मोठा,
रे
जोरात जोरात.
ठीक आहे. आता जो लेग जॉईन केलाय, जो इथे टाकलाय तोच उचलायचा आणि इकडे टाकायचा. नी बेंड, गुडघे जे आहेत ते बेंड करायचे आणि हात राईट हँड.
कराटे शिकवायला लागलोय, कोणी त्रास द्यायला लागले की हाणायचं सरळ.
सेल्फ डिफेन्स साठी हे महत्वाचं आहे गर्ल्स. एक हात इथे उलटा असा, एक इथे आणि एक समोर, राईट हँड समोर घ्या आणि नी जे आहे म्हणजे गुडघे आहेत ते बेंड करा.
त्याला पण घे ना,
इथे कळत नाही का? जा जा दादा खाली जा.
तू पण करायचंय.
अरे काय नाही होत, लाजायचं नाही, खाली जा.
हसू नका.
बुक्की मारायची जोरात.
ते काय म्हणतात ते ऐका.
आता सेम मी काउंट घेतला. आता 1 2 3 4 10 पर्यंत. मला 10 पर्यंत काउंट जापनीज मध्ये, मतलब इचनी संशी गोरुक सेखश क्योजो. ठीक आहे, पण मी आता इंग्लिश मधून घेते 1 2 3 4.
मराठीतून घ्या.
1 2 3 4.
अच्छा ठीक आहे, मराठीतून घेते.
समजेल का सगळ्यांना?
समजतं?
समजते समजते. आपल्याला सगळ्यांना सुशिक्षित करायचं ना इंग्लिशमध्ये, काय अडचण नाही.
ठीक आहे. चेस्टच्या समोर घ्या हात, छातीच्या समोर हात घ्या. एक हात इथे, नाही नाही घ्या. राईट हँड घ्यायचा साईड. वन काउंट घेतला की same shoot punch next hand. ठीक आहे. 1 2 3 4 5 6 7 8, हे क्लोज, 9 10. आता 10 काउंटला शाउट असतो. शाउट म्हणजे आता शाउट मी बोलले की तुम्ही हई करायचं. ठीक आहे. 10 काउंटला, दर 10 काउंटला हई. ठीक आहे. 10 10 पंच करून शाउट करायचा. 10. गुड. सेम रे, खाली वागायचं, लेग जॉईन, पाय जॉईन करा. रे यॉय, सेम वन्स मोर. आता मी फक्त इन्स्ट्रक्शन देणार, म्हणजे मी तुम्हाला फक्त सांगणार आणि तुम्ही करायचं. वन्स मोर. कीबदाची हे हई, याला पण शाउट आहे हई. कसं करणार शाउट? हई. कळालं का? कीबदाची.
क्या बात.
कीबदाचीला इंग्लिशमध्ये हॉर्स डान्स म्हणतात. आपण घोड्यावर कसं बसतो, असं बसतो ना, सेम तसं हॉर्स डान्स म्हणतात. चलो कंटिन्यू. या इकडे. 1, सेम पंच, उलटा नाही, असा असा. 2 3 4 5 6 7 8 9 10 10
हा बरोबर आहे, जोरात मारायचं फक्त.
10 10 10 ला काय सांगितलं होतं? ही नाही. हा.
10. सगळ्यांचा सोबत आवाज पाहिजे. माझा येतो ना तिथपर्यंत? मग तुमचा माझ्यापर्यंत येऊ द्या ना. 10. आता सेम फेस लेवलला. आता कोणाचं आपल्याला नाक फोडायचं तर फेसला करणार ना आपण पंच, तर फेस लेवलला. ठीक आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. तुम्ही का नाही करत आहे? ओ अच्छा.
काय करायचं नाही.
1, 2, 3.
ज्याला नाही कळलं ते पुढे या इकडे, पुढून बघा तुम्ही कसे करते ते.
फक्त हे
सगळ्यांना कुठं बाहेर काढ. हा, हे वाला भारी आहे.
4. आणि पॉवर द्या. आपण फक्त टच पॉइंट नाही पाहिजे आपल्याला. आता समजा तुमची रोड फाईट झाली. रोड फाईट म्हणजे माहिती? तुमची रोड फाईट झाली तर तुम्ही त्याला टच करून येणार आहेत का? नाही ना. पंच, एका पंच मध्ये एवढी पॉवर पाहिजे की इथला माणूस तिथं गेला पाहिजे. ठीक आहे. Continue. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रे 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 रे.
हा,
ओश म्हणायचं. यय. कळालं पंच?
हा, तू कर. वन.
आता नाही करायची.
आता जॅपनीज मध्ये सांगू पंचला काय म्हणतात?
तिच्याकडे पाहिल्यावर नाही करत. आधी ते तुझी.
आता फेस पंच. फेस पंचला जॅपनीज मध्ये काय म्हणतात? जोदान चुकी. फेस म्हणजे जोदान. ठीक आहे. कळालं? आता नेक्स्ट संडेला.